श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, आज वार आहे बुधवार आणि आज आहे स्वामींचा प्रकट दिवस. तर स्वामींचा प्रकट दिवस हा सर्वजण एकदम उत्साहात आणि आनंदात साजरा करत असाल. तर सर्वांना स्वामीच्या प्रकट दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि पहा, स्वामी समर्थ महाराज जे आहेत ना, तर ते दत्त महाराजांचा तिसरा अवतार म्हणून ओळखले जातात. तर पहा, आज सर्वांनी स्वामींच्या केंद्रामध्ये जाऊन स्वामींना खडीसाखर आणि श्रीफळ हे ठेवलं असेलच. आणि हो, मी सुद्धा केंद्रामध्येच जाऊन आलेली आहे आणि केंद्रामध्ये मला भरपूर वेळ गेला, त्यामुळे मला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचायला उशीर झालेला आहे, तरीसुद्धा माफी असावी. आपल्या स्वामी समर्थ महाराजांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपल्याला ज्या काही सेवा आपल्याला जमतील त्या आपल्याला आजच्या दिवशी करायच्या आहेत. म्हणजे तुम्ही स्वामी चरित्र सारामृत ही सेवा सर्वांची चालू असेल आणि काहींची आज ही सेवा समाप्त झाली असेल किंवा मग काहींनी एक दिवसीय सेवासुद्धा केली असेल, म्हणजे आजच्या दिवशी पूर्ण सारामृताचा पाठ हा त्यांनी केलेला असेल. अशा बऱ्याच सेवा ज्या आहेत तर त्या सर्वांच्या चालू होत्या आणि त्या आज समाप्तसुद्धा झाल्या असतील किंवा मग काहींच्या अजून राहिल्या देखील असतील. तर पहा, अशा ह्या सेवा आपल्याला करायच्या आहेत आणि स्वामींना प्रसन्न करून घ्यायचं आहे. स्वामी महाराज हे भक्ताच्या एका हाकेला धावून येतात, कारण आपण जर श्रद्धापूर्वक आणि मनपूर्वक जर एखादी गोष्ट स्वामींना मागितली तर स्वामी आपल्याला देतातच. त्यामुळे प्रत्येकाला याची प्रचिती देखील आलेली असेल. त्यामुळे आपल्याला स्वामी महाराजांच्या सेवा करण्याबरोबरच काही उपाय घरामध्ये करायचे आहेत. संध्याकाळी आपल्याला कापरासोबत अशी ही एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जर आपण कापरासोबत जाळली तर आपल्या 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन जाईल. आपल्या घरात स्वामींची अखंड कृपादृष्टी राहील. त्याचबरोबर आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आज संध्याकाळी आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी हाच उपाय कसा करायचा आहे याबद्दल सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर पहा, कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. जेव्हा तुम्ही 6 लाख वेळा स्वामी समर्थ मंत्र म्हणताल तेव्हा तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही प्रकारची संकट, अडचणी हे उरणार नाही. तर आपल्याला रोज जेवढं शक्य होतील तेवढं आपण स्वामींचं नामस्मरण करायचं आहे. नामस्मरण करण्यासाठी आपल्याला काहीही म्हणजे एका जागेवर बसायचं आहे किंवा मग माळ घेऊन बसायचं आहे असं अजिबात नाही. तर आपल्याला जसा वेळ भेटेल, म्हणजे आपण काम करत असलो तरीसुद्धा आपल्या तोंडातून स्वामींचं नाव गेलेलं कधीही चांगलं. इतर नकारात्मक गोष्टी आपल्या तोंडातून निघण्यापेक्षा स्वामींचं नाव जर आपल्या तोंडातून निघलं तर त्याची जी काही सकारात्मक ऊर्जा आपल्याला मिळते ना ती सगळ्यात जास्त असते. त्यामुळे आपल्याला स्वामींचं नामस्मरण जेवढं होईल तेवढं आज करायचं आहे. तर पहा, आपण सर्वजण एवढे नशीबवान आहोत की आपल्याला स्वामी सेवा करायला मिळत आहे. कारण स्वामी सेवा जो करतो ना त्याच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहत नाही. तर पहा, हा जो उपाय आहे ना तो आपण वर्षातून एकदाच करू शकतो, म्हणजे स्वामींच्या प्रकट दिनादिवशी. त्यामुळे आपल्याला आज हा उपाय आवर्जून करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी सुरू करायचा आहे, म्हणजे संध्याकाळी 6च्या नंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करायचा आहे. आता बघा, आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीचं भांडं घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला पंतीच घ्यायची आहे. आपल्याला इतर कोणतंही भांडं घ्यायचं नाही, मातीचंच भांडं आपल्याला घ्यायचं आहे. त्या भांड्यामध्ये थोडेसे तांदूळ आपल्याला घालायचे आहेत आणि त्यानंतर एक छोटासा गुळाचा खडा घ्यायचा आहे, खूप मोठा नाही, अगदी छोटासा घ्यायचा. आणि यानंतर तुम्हाला थोडंसं हिंग घ्यायचं आहे. हिंग पहा, पावडर असेल तर थोडीशी चिमूटभर घ्या, खडा असेल तर त्याचा थोडासा तुकडा घ्या. तर अशा प्रकारे घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये काळे तीळ देखील लागणार आहे. काळे तीळसुद्धा आपल्याला चिमूटभर घ्यायचे आहेत. आणि 5 आपल्याला कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर घेतला तर अतिउत्तम, नसेल तर जो असेल तो घेतला तरीसुद्धा चालेल. त्यावरती थोडंसं गाईचं गावरान तूप आपल्याला टाकायचं आहे. आता बघा, ह्या सर्व वस्तू आपल्याला त्या पंतीमध्ये टाकायच्या आहेत. पंतीमध्ये टाकल्यानंतर स्वामींसमोर आपल्याला बसायचं आहे, आसन टाकून बसायचं आहे आणि देवघरातील जो दिवा आहे तो प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती धूप लावायचा आहे आणि नंतर हा उपाय करायचा आहे. आता पहा, हे सर्व वस्तू आपल्याला प्रज्वलित करायच्या आहेत. प्रज्वलित केल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. यानंतर आपल्याला ते भांडं हातात घ्यायचं आहे आणि ते स्वामींच्या फोटोंवरून ओवाळायचं आहे. आणि त्यानंतर पूर्ण घरामध्ये बघा, आपल्या पूर्ण घरामध्ये ते भांडं फिरवायचं आहे. त्याचा पूर्ण धूर जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आपल्याला फिरवायचा आहे. आणि आपल्या खिडक्या दरवाजा हा उपाय करताना आपल्याला उघड्या ठेवायच्या आहेत. आणि पूर्ण घरामध्ये फिरून झाल्यानंतर आपल्या मुख्य दरवाजावरती आपल्याला काही वेळ हे भांडं ठेवायचं आहे. यानंतर थोडा वेळ मुख्य दरवाजामध्ये ठेवल्यानंतर तिथून उचलायचं आहे, परत आपल्या देवघरामध्ये स्वामींसमोर आपल्याला हे भांडं ठेवायचं आहे. तर पहा, हा जो उपाय आपण केलेला आहे तो उपाय जर आपण आपल्या घरामध्ये आजच्या दिवशी केला तर स्वामी महाराज आपल्यावरती प्रसन्न होतील. कारण यामध्ये ज्या वस्तू आपण वापरलेल्या आहेत त्या स्वामींना अतिशय प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. आणि असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय जर आपण घरामध्ये केला तर स्वामी महाराजांची अखंड कृपा होते आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होते. आपल्या घरामध्ये असणारी नकारात्मकता जे काही दोष अडचणी आहेत त्या सर्व दूर होऊन जातात आणि आपल्या घराची, पतीची, मुलांची प्रगती होते आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक वातावरण निर्माण होते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी माता प्रवेश करते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही टिकून देखील राहते. आणि यामुळेच आपल्याला असा हा एक उपाय आजच्या दिवशी आवर्जून करायचा आहे. सर्वांनी हा उपाय करायला अजिबात विसरायचं नाही. तर असा हा एक उपाय तुम्ही नक्की करा. तर चला इथेच करते व्हिडिओचा एंड. व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला असेल ना तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशा छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.